विरोधी पक्षनेत्यांनी नेहमी अभ्यास करून बोललं पाहिजे कुठेतरी काहीतरी बातमी आली की लगेच त्याच्यावर बोलायचं माहिती न घेता महाराष्ट्राची बदनामी करायची हे त्यांनी आता बंद केलं पाहिजे आज अक्षरशः त्यांना तोंडावर पडावं लागलं कारण जी कंपनी बाहेर गेली त्यांनी सांगितलं त्या कंपनीने खुलासा केलाय की आम्ही कुठेही बाहेर गेलो ना गुजरातमध्ये आमचा एक्झिस्टिंग प्लांट आहे आणि महाराष्ट्रात ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या तर आम्ही पूर्ण करतोच आहेत पण ॲडिशनल देखील गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रात करतो आहोत हे रिन्यू कंपनीने स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे माझी जे आपले पत्रकार आहेत त्यांना देखील विनंती आहे की अशा प्रकारची एखादी बातमी करताना किमान त्या कंपनीला तरी विचारलं पाहिजे नाहीतर सरकारचं तरी मत घेतलं पाहिजे कोणीतरी काहीतरी सांगताय म्हणून अशा प्रकारची बातमी करून यातना आपल्या शहराची बदनामी होते आपल्या राज्याची बदनामी होते तर ती आपण सगळ्यांनी मिळून टाळली पाहिजे मला असं वाटतं यातनं विरोधी पक्षनेते काहीतरी बोध घेतील